नमस्कार. सिनेसृष्टीतून एक धक्कादायक आणि दुःखद बातमी समोर आली आहे. सुप्रसिद्ध अभिनेते kalabhavan navas यांचे निधन झाले आहे. ते एक्कावन्न वर्षाचे होते. कोची येथील एका हॉटेलमधील रूममध्ये ते मृतावस्थेत आढळून आले. त्यांच्या मृत्यूचे कारण अद्यापही समोर आलेले नाही, पण हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचा मृत्यू झाला असल्याचा संशय व्यक्त करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार कलाभवन त्यांच्या एका सिनेमाच्या शूटिंगसाठी हॉटेलमध्ये थांबले होते. ते शुक्रवारी तिथून निघणार होते, पण बराच वेळ त्यांना चेक आउट केलं नाही म्हणून हॉटेलच्या स्टाफने त्यांच्या खोलीचा दरवाजा ठोठावला. परंतु खूप वेळ झाला तरीही दरवाजा न उघडल्याने खोलीचा दरवाजा तोडण्यात आला. तेव्हा कलाभवन हे बेशुद्ध अवस्थेत आढळले. त्यांना त्याचवेळी तत्काल रुग्णालयात नेण्यात आले, मात्र तोवर डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. त्यांच्या मृत्यूची बातमी मनोरंजन विश्वात पसरताच शोककळा पसरली. तर आपल्या वाय एन मराठी न्यूजतर्फे या प्रसिद्ध अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली.